कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू वाचनालय गारगोटी येथे पाचवे बालकुमार साहित्य संमेलन संपन्न झाले. चैतन्य सृजन व सेवा संस्था आजरा व मासिक ऋग्वेद यांच्या वतीने पाचवे बालकुमार साहित्य संमेलन शाहू वाचनालय गारगोटी येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. अध्यक्षस्थानी साहित्यिक व ज्येष्ठ छायाचित्रकार मिलिंद यादव होते. स्वागताध्यक्ष माजी आमदार बजरंग देसाई व उद्घाटक पंचायत समिती सदस्या गायत्री भोपळे ह्या होत्या. ग्रंथदिंडीने संमेलनाची सुरुवात झाली. त्यांचे उद्घाटन गारगोटीच्या सरपंच रुपाली राऊत यांनी केले. ग्रंथपूजन गोविंद पाटील यांच्या हस्ते करण्यात आले.
कवि मला आणखी नवीन कविता मिळ करण्यासाठी प्रेरणा मिळाली. क नवीन नवीन कथा ऐकल्या. व्यासपीठावरील मान्यवरांच्या कविता ऐकल्या. व्यासपीठावरचे मान्यवरांनी मला एक गोष्ट सांगितली, ती मला खूप आवडली. धन्यवाद.
Sandeep Najare, S B N Marathi, Palus.